ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एक्सलंट अकॅडमी इंग्लिश मिडियम स्कूल आबलोलीच्या विद्यार्थ्यांची पायी दिंडी, विठ्ठल नामाचा गजर घुमला. गुहागर तालुक्यातील आबलोली येथील एक्सलंट अकॅडमी इंग्लिश मिडियम स्कूल आबलोली या इंग्लिश मीडियम स्कूलच्या छोट्या वारकरी विद्यार्थ्यांची विठ्ठल रखुमाईच्या वेशात टाळ मृदुंगाच्या नादात आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात पायी वारकरी दिंडी काढण्यात आली. यावेळी विठ्ठल विठ्ठल हा जयघोष दुमदुमला आणि आबलोली गावाला साक्षात पांडुरंगाचे म्हणजे विठ्ठल रखुमाई आणि वारकऱ्यांचे दर्शन झाले. ही दिंडी पाहताना भक्तांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. या वारकरी दिंडीत शौर्य संजय राठोड यांनी विठ्ठलाची आणि हर्षिता नरेंद्र रहाटे हिने रखुमाईची हुबेहूब वेशभूषा केली होती.
आषाढी एकादशी निमित्ताने एक्सलंट अकॅडमी इंग्लिश मिडियम स्कूल आबलोली या इंग्लिश मीडियम स्कूलच्या नर्सरी के जीचे विद्यार्थी तसेच पहिली ते चौथी इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी इंग्लिश मीडियम स्कूल आबलोली ते आबलोली बाजारपेठेतील विठ्ठल रखुमाई मंदिर व पुन्हा इंग्लिश मीडियम स्कूल अशी पायी वारकरी दिंडी काढली. विठ्ठल रखुमाईची पालखी नाचवण्यात आली. यावेळी विठ्ठल रखुमाईचा जयघोष दुमदुमला. आबलोली बाजारपेठेत या दिंडीतील सर्व विद्यार्थ्यांना शिक्षण महर्षी आणि माजी सभापती चंद्रकांत शेटबाईत यांनी खाऊ वाटप केलं आणि वारकरी दिंडीतील सहभागी सर्वांना शुभेच्छा दिल्या व कौतुक केलं. वारकरी दिंडीचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका नेत्रा रहाटे, शिक्षक शीतल सोनवलकर, शमीम मुल्ला, प्रांजली शिकवण, तेजस केंबळे, दामोदर गोनबरे, आंटी नमिता धुमाळे, शर्मिला पवार आदींनी परिश्रम घेतले. या वारकरी दिंडीला एक्सलंट अकॅडमी इंग्लिश मिडियम स्कूल या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन शेठ बाईत, सेक्रेटरी सौ स्नेहल बाईत यांनी शुभेच्छा देऊन विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.